islamapur मध्ये जयंत पाटलांच्या समर्थनार्थ सध्या आंदोलन करण्यात येत आहे. gopichand padalkar यांच्या निषेधार्थ rastaroko आंदोलन हे सध्या सुरू झालेलं आहे. आंदोलकांशी आणि पोलिसांशी सध्या झटापट झालेली आहे आणि या सगळ्या दरम्यान आंदोलकांना देखील आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि अपडेट्स घेऊयात आपले प्रतिनिधी कुलदीप माने यांच्याकडून. कुलदीप, आंदोलक कुठेतरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, police आणि आंदोलकांमध्ये झटापट देखील होतीये.
मागील काही वेळापासून जो rastaroko islamapur मध्ये सुरू होता त्या ठिकाणी आता यावेळी आंदोलक आक्रमक झाले. पोलिसांनी rastaroko या ठिकाणी आता आंदोलन मागे घ्यावं अशी विनंती केली, मात्र आंदोलक आपल्या या ठिकाणी आंदोलनावरती ठाम राहिले. त्यानंतर ज्यावेळी पोलिसांनी राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी आहेत shajibapu patil यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होते, त्यांच्यासह जे काही महिला पदाधिकारी आहेत त्यांना देखील ताब्यात घेताना मोठी झटापट सध्या या ठिकाणी आंदोलनस्थळी सुरू आहे. त्यामुळे आपण पाहतोय rastaroko बरोबरच या ठिकाणी islamapur शहर बंद असताना आता police कुठेतरी जे rastaroko आंदोलन मागे घ्यावं अशी विनंती करत असताना या आंदोलनस्थळी मोठा तणावपूर्ण वातावरण सध्या पाहायला मिळते आणि आंदोलकामध्ये धरपकड होत असताना मोठी झटापट झाल्याचे दिसून येत आहे.
अगदी कुलदीप, खरं तर कालपासूनच आक्रमक असा पवित्रा या आंदोलकांनी घेतलेला आहे. या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. आणि या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुढील अपडेट यामिनीसह.